नाशिककडून मालेगावच्या दिशेने चांदवडच्या राहुड घाटात इथेनॉलने भरलेला टँकर जात असताना टँकर चालकाचा ताबा सुटून टँकर थेट डिव्हायडरला जाऊन आदळला आहे. भरधाव वेगाने टँकर डिव्हायडरला आदळल्याने टँकरमधून ज्वलनशील पदार्थ इथेनॉल रस्त्यावरती सांडले असून चांदवड घाटातील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली असून वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आले दिसले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी.